महाविहार परिवार ,नांदेड पाचवा बौद्ध समाज दारक दारिका व पालक परिचय मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न.
आता जर मुलीचं लग्न ती 35च्या वेळी होऊ झालं लागलं तर तिचं मूल मोठं होणार किंवा ते मोठं मूल केव्हा होणार, आजोबाला किंवा किंवा आजीला पाहायला मिळेल की नाही, ही भीती वाटते. हे जे जे व्हायला पाहिजे, त्यासाठी माझं असं म्हणणं आहे की त्या पुढे ऑपरेशन मला सेटल होऊ द्या म्हणतात. सेटल झाल्यानंतर पुन्हा 5 वर्ष सेटल व्हायला होतं, तो पण तुम्ही 40 होता. 40च्या नंतर हे धोके आपली पाहून.
ते कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. काय कार्यक्रमाचं रूपरेषा होती?
जय भीम साहेब. मी हिरामन अर्जुन वाघमारे, महाविहार परिवार या संस्थेचा मी एक ज्येष्ठ सदस्य आहे आणि या संस्थेमार्फत आज दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी वधूवर परिचय मेळावा ठेवलेला आहे. या वधूवर परिचयामुळे मध्ये आतापर्यंत जवळपास 80 वर आणि 40 वधू अशा आतापर्यंत नोंदणी झालेली आहे आणि त्यांचं म्हणजे परिचय एकमेकांत चालू आहे. हा वधूवर परिचय मेळावा आयोजनामागचा आमचा हेतू की समाजामध्ये एकरूपता, एक संघता यावी, अंधश्रद्धा किंवा जुन्या चालीरीती पद्धती या लुप्त व्हाव्यात. समाज एकरूप व्हावा म्हणजे आपसातले जे पोटजाती वगैरे आहेत त्या विसरून आपसामध्ये विवाह करण्यात यावे आणि जेणेकरून आपला वेळ आणि खर्च वाया जाऊ नये. वेळेचा आणि खर्चाचा सदुपयोग करण्यासाठी ह्या परिचय आयोजन केलं आहे या वधूवर परिचयाचं. आणि आतापर्यंत आलेल्या उमेदवारावरून किंवा ज्या वधूवर परिचयात आले तर आतापर्यंत त्यावर त्यांच्यावरून थोडंसं असं थोडंसं मनाला खंत वाटते की वय झालेली मुलं आलेली आहेत. वय वास्तविकता लग्नाचं वय हे 25 ते 30च्या दरम्यान असायला पाहिजे, पण बरेच वरवधू असे आहेत की 30च्या वरचे आहेत. हे का होतं आहे? तर ह्यांना शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये वेळ भेटत नाही मुलांना आणि पालकही व्यस्त आहेत. त्याच्यामुळं ही जी गैरसोय आहे, मुलांची गैरसोय होते ती दूर व्हावी. मुलांना एके ठिकाणी एखादं स्थळ मिळावं की जिथे आपल्याला वधूवर मला परिचय मिळेल. त्यामुळे हे आयोजन केलेलं आहे आणि बऱ्या प्रकारे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. याच्यामुळं एक होईल की ह्या जातीयतेमध्ये आपल्या ज्या आपसात पोट जाती आहे ह्याचं निर्मूलन होईल, अंधश्रद्धेचं निर्मूलन होईल, वेळेचा आणि पैशाचा व्यत्यय वाचेल. त्यामुळे माझं आव्हान असेल समाजाला, बौद्ध समाजाला, की वारंवार अशा वधूवर परिचयामध्ये सामील व्हावं आणि आपल्या मुलांचे अनुरूप विवाह करून जुळवून आणावे. जय भीम.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज महाविहार परिवाराच्या वतीनं सहयोगनगर येथील बौद्ध विहाराच्या प्रांगणात बौद्ध समाज वधूवर परिचयाचा आणि पालकांच्या परिचयाचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. त्यानिमित्तानंच आज आम्ही ज्यांनी महाविहार बावरीनगर या ठिकाणी नुकतीच बौद्ध धम्माची दीक्षा घेतली अशा ॲडव्होकेट धोंडीबा पवार यांचा सत्कार देखील आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीनं केलेला आहे. आणि या विवाह आणि वधूवर परिचय मेळाव्याच्या पाठीमागं जी काही पार्श्वभूमी आहे की समाजात सध्या जी अनिष्ट प्रथा पडलेली आहे की ज्या वयामध्ये लग्न होणं आवश्यक आहे ते वय मुलांचे या ना त्या कारणानं, विशेषतः शिक्षण आणि नोकरीच्या कारणामुळं ते वय निघून चाललेले आहेत. आणि जवळपास 10 कुटुंबामध्ये एक दोन मुलं असे बिना लग्नाचेच राहून चाललेले आहेत. तर त्यामुळं योग्य वेळी विवाह होणं हे निकोप समाजाच्या निर्मितीसाठी अत्यंत आवश्यक असतं आहे. आणि म्हणून ही आम्ही भावना समाजात रुजविण्यासाठी तद्वतच जातीबाह्य विवाह होणं, आंतरजातीय विवाह होणं, आंतरजातीय पोटजातीय विवाह होणं अशा पद्धतीची संकल्पना देखील याच्या पाठीमागं आहे. जे बाबासाहेब आंबेडकरांचं मुख्य मिशन आहे, ॲनायलेशन ऑफ the caste, की जातीचं निर्मूलन. तर सामूहिक वधूवर परिचय मेळाव्यातून आणि सामूहिक विवाह सोहळ्यातून आपल्याला ही संकल्पना जी बाबासाहेबांचं मिशन आहे ते पूर्ण करता येईल, अशा पद्धतीचा एक प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. जय भीम, जय भारत.